जेव्हा लहान मुलं कडधान्य खात नाहीत तर ही साधी आणि सिंपल रेसिपी कमी वेळात होणारी. तर इथं मूग भिजू घातले होते रात्री, त्यासोबतच थोडे हरभरे भिजू घातले होते आणि हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले, निवडून पण घेतलेत. कामध्ये ह्यामध्ये थोड्याशा काड्या किंवा शेतातले आपले घरचे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, नंतर अद्रकचे तुकडे, नंतर लसूण, हिरवी मिरची आणि मुलं जे जास्त तिखट किंवा कमी तिखट तुमच्या प्रमाणानुसार घालू शकता. नंतर थोडीशी कोथिंबीर, नंतर हळद, नंतर जिरे थोडंसं, हे वाटून घे. तर हे आपण वाटून घेतलेले आहे. तर हे असं बारीक वाटून घेतले. तर एका ताटामध्ये किंवा एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि यामध्ये असे मिक्स करायचं. त्यामध्ये थोडासा कांदा ॲड करायचा, म्हणजे छान अशी धपाट्यासारखी चव येते. नंतर आपण इथं तवा गरम करून घेतलाय, थोडंसं तेल टाकायचं, सगळ्या बाजूने पसरून घ्यायचं तव्याला. तेल सगळीकडून पसरून घेतलंय. नंतर आपण जसं बेसन पीठ पिठाची पोळी नाही का आपण थालीपीठ जसं बनवतो तसं त्या पद्धतीने. आणि मुलांसाठी पौष्टिक असं मूग भिजून आणि आवडीने खातात ते सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत. मग मंद गॅस करायचा, 2-3 मिनिट असं झाकण ठेवून द्यायचं. 2-3 मिनिट असं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे वाफेवर वरचं अंग उकडून निघतं. नंतर हे असं आपलं पौष्टिक असं मुगाच्या डाळीचं, त्यामध्ये थोडंसं मी हरभरे पण भिजू घातले होते. आणि लहान मुलं कसं मूग पण मुगाची भाजी ते खात नाही, त्यामुळं कशा तरी वेगळ्या पद्धतीने त्यांच्या पोटात जावा हीच अशी प्रत्येक आईची इच्छा असते. तर त्यामुळं मी ह्या पद्धतीने एक केलं आहे, नक्की ट्राय करा. आणि अर्णवला तर शाळेत जायचे, तर त्याच्याकडूनच आपण रिव्ह्यू घेऊ.
तर त्याला ही चटणी खायची, सॉस नाही पाहिजे. तुम्ही सॉस आणि लहान मुलांना कसं चटणी, सॉस किंवा असंच खूप टेस्टी लागतं. तर चला आपण अर्णवकडून रिव्ह्यू घेऊ. तर मी दुसरं ठेवलं म्हणजे एक डब्याला देण्यासाठी. तर चला अर्णवचा रिव्ह्यू घेऊ आपण. अर्णव इथं टेबलवर बसून कसं लागतंय?
चांगलं.
नक्की? हा, थंड झाले का? नाही. आणि तुम्हाला पण तुमच्या मुलांना काहीतरी हेल्दी करून द्यायचं असेल तर नक्की ट्राय करा. आणि आवडलं असेल तर जे नवीन असेल चॅनलवर त्यांनी
लाईक करा.